वाटुरकर लेआउट येथे चिमुकलीचा हेल्मेट घालून खेळण्याची स्कूटर चालवीत हेल्मेट घालण्याचा संदेश देणारा व्हिडिओ व्हायरल. विना हेल्मेट मोटरसायकल चालवू नये असा संदेश एका चिमुकलीने खेळण्याची स्कूटर चालवीत विना हेल्मेट मोटरसायकल चालवू नये असा संदेश एका चिमुकलीने खेळण्याची स्कूटर चालवत दिला आहे. संदेश देणारा हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गेल्या 3 वर्षात Akola जिल्ह्यात विना हेल्मेट मोटरसायकल चालवणाऱ्या 120 वाहन चालकांचे अपघाती मृत्यू झाले आहेत आणि अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. याचं गांभीर्य पाहता Akola पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी पुढील आठवड्यापासून Akola जिल्ह्यात हेल्मेट सक्ती केली आहे आणि मोटरसायकल चालकांनी हेल्मेट का वापरावे या संदर्भात या चिमुकलीचा हा जनजागृती करणारा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होत आहे.